नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये. तर आता उन्हाळा चालू आहे, तर प्रत्येकाला डिहायड्रेशनच्या समोर समस्येला समोर जावं लागत आहे. का? कारण वाढते ऊन आणि त्यामुळंच आपल्या शरीरात आहे ना पाण्याची गरज जास्त निर्माण होते, म्हणजे पाण्याचं महत्त्व वाढतं आहे. मग शरीरात पाण्याचं महत्त्व खूप मोठं आहे. आपलं शरीर आहे ना साठ टक्के पाण्यानं भरलेलं आहे, म्हणजे साठ टक्के पाणी आपल्या शरीरात आहे. आणि आपल्या विविध शारीरिक क्रिया आहे ना योग्य प्रकारे चालण्यासाठी आपल्याला पाण्याची खूप आवश्यकता आहे. तर पाण्याचे उपयोगही भरपूर आहेत. जर आपण पाणी जर पित नसताना तर आपल्याला खूप साऱ्या डिसऑर्डरला फेस करावं लागते. तर आपण आज बघूयात की पाणी आपल्या शरीरात काय रोल बनव बन बजावते आणि काय काय काम करते पाणी. तर शरीराचं तापमान नियंत्रित करणे हे पा पाण्याचं प्रमुख काम आहे. आता आपण समजा फिजिकल ॲक्टिव्हिटी करत असतो तर तिथं आपल्याला घाम येते, आपण एक उन्हामध्ये राहतो तेव्हा घाम घाम येते. आपली शारीरिक हालचाल जर चांगली झाली तर त्यामुळं पण आपल्याला घाम येते. मग घामामार्फत पाण्याचं थोडंसं एक्झर्शन होते, मग पाणी आपल्याला लागते. त्यामुळं म्हणजे घाम आला म्हणजे शरीर हीट होते. मग शरीराला थंड ठेवण्यासाठी पाण्याचं महत्त्व महत्त्वाची भूमिका असते. आणि तुम्ही जर जास्त उन्हातून जा येत असाल तर तरी तेव्हाही पाणी लागते आपल्याला. परत दुसरं <clears throat> महत्त्वाचं काम करते पाणी, पचन करण्यामध्ये मदत मदत करते. डायजेस्टिव्ह सिस्टीमला स्ट्रॉंग आणि हेल्दी ठेवण्यासाठी पाणी काम करते. तर जे काय आपण जेवण करतो तर त्याचं जे अन्न खातो तर ते अन्न पचन करण्यासाठी आपल्याला पाण्याची सुद्धा आवश्यकता असते. तर पाणी प्यायचे सुद्धा नियम आहेत. पाणी हे घोट घोट करून प्यायला पाहिजे, जसं चिमणी पेते. आणि घट घट पाणी नाही प्यायला पाहिजे. काही लोकांना वर तोंड करून पाणी प्यायची सवय असते, ग्लास उष्टा होणे म्हणून. ग्लासनं पाणी प्यायला नाही पाहिजे, तांब्यानं पाणी प्यायला पाहिजे. तर पाणी हे बसून मांडी घालून आणि घोट घोट करून प्यायला पाहिजे. पाणी घटाघट नाही प्यायला पाहिजे. चहा जसं पित होतं तसं पाणी प्यायला पाहिजे. परत जेवणाच्या दीड तास अगोदर पाणी, अठ्ठेचाळीस मिनिट अगोदर पाणी नाही पाहिजे प्यायला पाहिजे आणि जेवणानंतर दीड तास पाणी प्यायला नाही पाहिजे. म्हणजे हे पाण्याचे नियम आहेत. मग जर तुम्हाला तहान लागली, मधात काही लोकांना जेवता जेवता सवय असते, घासच मधात जात नाही, त्यावेळेस मग ते दुधाचा किंवा ताकाचा उपयोग करू शकतात की पाण्याला रिप्लेस करू शकतात. परत तिसरं काम आहे पाण्याचं, टॉक्सिन बाहेर फे फेकणं शरीरातील. आता पाणी आपल्या शरीरात डिटॉक्स करायचं काम करते शरीराला, की पाण्यामुळं काय होतं, शरीरातले जे विषारी घटक आहेत, जे टॉक्सिन आहेत, तर ते मूत्राद्वारे बाहेर पडतात. जर तुम्हाला लघवी पांढरी येत असेल ना तर तुम्हाला कुठल्याच बिमारी नाही किंवा आजार नाही. पिवळी लघवी येत असेल तर थोडे काहीतरी सिमटम्स आहेत हे ओळखून घेतो. लघवीवरून ओळखता येते की आपण फिटनेसमध्ये किती आहोत, आपण निरोगी किती आहेत हे ओळखू येते. म्हणजे जर पाणी कमी पडलं तर लघवी ऑटोमॅटिक पिवळी तर येणार, लालसर होणार आणि लघवी यायला पाहिजे. काही लोक आहे ना लघवीला येते सारखं म्हणून पाणीच पित नाहीत, पण त्यामुळं आहे ना तर पाण्याचं प्रमाण कमी होते, मग ॲसिडिटी होणं असे प्रकार घडू शकते. त्यानंतर दुसरं उपयोग आहे की काही लोकांना सांधेदुखी असते, सांधे दुखते. तर सांध्यामध्ये लवचिकता केव्हा येईल, ज्यावेळेस तिथं पाणी चांगलं राहील. पाण्याचं जर प्रमाणात नसेल तर लवचिकता येणार नाही. आणि मी मगाशी म्हणलो की पाणी बसून प्यायलं पाहिजे. पाणी जर उभं राहून प्यायलं ना तर पाणी डायरेक्ट आपल्या त्या हाडावर अटॅक करत असते. मग त्यामुळं काय होतं, आपले हाडं आहे ना कमजोर व्हायला सुरुवात होते. ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, सांधे दुखतेत, अशांनी पाणी बसून प्यायला पाहिजे. आणि असं पाणी वरून नाही प्यायला पाहिजे. पाणी असं तोंड ग्ला तांब्याला तोंड लावूनच पाणी प्यायला पाहिजे. मग त्यामुळं काय होतं आहे की सांध्यामध्ये जो कडकपणा आहे तो तो येणार नाही, लवचिकता राहते आणि ती मेंटेन ठेवण्यासाठी पाणी पिणंही गरजेचं आहे. मग पाणी किती प्यायला पाहिजे? जर तुमचं वजन वजनाच्या वीस किलो वजनाला एक लिटर अशा प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे. जर वजन साठ किलो असेल तर तीन ते चार लिटर पाणी प्यायला पाहिजे. ऐंशी किलो असेल तर चार ते पाच लिटर पाणी प्यायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी जास्त वाच वाढवायला पाहिजे. आपल्या जे शरीरात सेल्स आहेत, सेल्सनं शरीर बनलेलं आहे, तर त्या सेल्सच्या वाढीसाठी, सेल्सच्या चे काम चांगले होण्यासाठी पाण्याची गरज असते. मग शरीरातील प्रत्येक पेशीला पाणी पो भेटायला पाहिजे. प्रत्येक पेशीपर्यंत जर पाणी पोहोचलं तर हे होते. आपण जे अन्न खातो ना तर ते आपल्याला भूक लागली म्हणून नाही, तर आपल्या शरीरातल्या पेशीसाठी ते अन्न खात असतो आपण. मग ते आपण किती अमाऊंटमध्ये खायलो, काय कसं खायलो, तर ते आपण निरोगी असतो तेव्हा आपल्याला कळते की काय करायला पाहिजे. परत पाण्यामुळं काय होतं, ब्लड सर्क्युलेशनसुद्धा चांगलं व्हायला सुरुवात होते. तर रक्ताचा जो मोठा भाग असतोय तर तो पाण्यानंच बनलेला आहे समजा, आणि ब्लड सर्क्युलेशन पूर्ण शरीरात होते, त्यामुळं पाणीसुद्धा आपल्या पूर्ण शरीरामध्ये राहते. तर पाणी जास्त झालं तसा कमी व्हायला नाही पाहिजे, जास्तही पाणी नाही प्यायला पाहिजे. समजा पाणी जास्त प्यायला पाहिजे मी मगासपासून म्हणतोय, पण जर तुम्हाला कमी पाणी जरी पित असताना, जास्त जरी पाणी पित असाल तरीही तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकते. त्याच्यामुळं परत पाण्याचं महत्त्वाचं काम आहे ते एक म्हणजे ऊर्जेची पातळी टिकून ठेवणं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर पाण्याची कमतरता जर झाली तर मग आपल्याला अशक्तपणा जाणवतो. आपण जे जेवण करतो त्याच्यामधून आपल्याला एनर्जी मिळते, पाणी पितो, जे काही खातो आपण त्याच्यातून आपल्याला चांगली एनर्जी मिळत असते. पण जर ते जेवलेलं जेवढं जेवतो त्याला तेवढं त्या अमाऊंटमध्ये पाणी पाहिजे. जर ते पाणी नाही मिळालं तर त्या अन्नातून जी एनर्जी क्रिएट होणार आहे, जनरेट होणार आहे, तर ती आपल्या शरीराला मिळणारच नाही. त्याच्यामुळं शरीरामध्ये जे एनर्जीची जी लेवल आहे ती टिकवून ठेवणं थोडंसं पाण्यामुळं त्रासदायक होऊ शकते. त्याच्यामुळं काय होते, पाणी जर चांगलं पिलं तर थकवा येणार नाही, अशक्तपणा येणार नाही. आणि जर पाणी कमी झालं, थकवा, अशक्तपणा अशाला आपल्याला समोर जावं लागते. जर पुरेसं पाणी जर आपण पिलं नाही तर काय होणार, डिहायड्रेशन होणार शरीराचं. त्याच्यामुळं काय होते की डोकं दुखायला सुरुवात होती, अशक्तपणा येते, थकवा येते, त्वचा कोरडी व्हायला सुरुवात होती. त्वचा आपली कोरडी नसायला पाहिजे आणि जास्त ऑइली पण नसायला पाहिजे. पण मग त्याच्यामुळं पुन्हा पाणी जर कमी झालं तर चक्कर यायला पण, चक्कर आल्यासारखं पण होते. तर अशा पद्धतीनं आपण जर पाणी शरीरामध्ये जर व्यवस्थित प्रमाणात ठेवलं तर आप आपण निरोगी राहू शकतो. मग आता प्रश्न येते की तुम्ही किती पाणी पिता? तुम्ही जे दररोजचं तुमचं वजन किती आहे आणि त्या वजनाच्या हिशोबात तुम्ही किती, बऱ्याच जणाला विचारलं तुम्ही पाणी किती पितात तर भरपूर पाणी पितो. भरपूर पितो म्हणजे किती पितो हे त्यांना माहीत नसते. परत काही जणांना विचारलं की तुम्ही चहा पितात का? नाही, मी एक टाईमच चहा घेतो. म्हणजे खरं कोणी सांगत नाही. तुम्ही जर तुम्हाला खरंच चेक करायचं असेल तर तुम्ही एकदा चेक करा की दिवसभरात तुम्ही पाणी किती पितात. सहज लक्षात ठेवा, तुम्हाला दिसून येईल की तुम्ही पाणी खरंच चांगलं पित आहेत, पुरेसं पित आहेत, कमी पित आहेत का जास्त पित आहेत. आणि त्याच्यामुळं तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाण्याची पण कमतरता होणार नाही. आणि तुमचं जे एक पिलर आहे फाईव्ह पिलरपैकी, जसं सकाळी व्यायाम करायला पाहिजे, सकस आहार घ्यायला पाहिजे, चांगली झोप पाहिजे, व्यायाम पाहिजे, परत पाणी पण व्यवस्थित पिलं पाहिजे. तर हा पाच पिलरमधला जो एक पिलर आहे पाण्याचा, तर तो पण कंप्लीट होऊन जाईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास.